नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण जर्मन भाषेत रस्ता विचारण्याची एक खास पद्धत शिकूया. जर्मनमध्ये कुणालाही विनंती करण्यापूर्वी Entschuldigung हा शब्द खूप महत्वाचा आहे. एखाद्या अनोळखी व्यक्तीला थांबवून विचारण्यापूर्वी Entschuldigung, sehen Sie mir den Weg zum असे म्हणावे. Wo ist die Zietgasse म्हणजे हे ठिकाण कुठे आहे? जर तुम्हाला Wo ist die Zietgasse हे विचारायचे असेल तर त्या हॉटेलचे किंवा संग्रहालयाचे नाव घ्या. Können Sie mir helfen याने तुम्ही मदत मागू शकता. Entschuldigung, können Sie mir helfen याने तुमचा प्रश्न अधिक विनम्र वाटतो. Ich möchte zum Bahnhof म्हणजे मला स्टेशनवर जायचे आहे. Entschuldigung, wo ist der Bahnhof असे विचारण्याऐवजी Ich möchte zum Bahnhof, können Sie mir den Weg zeigen असे म्हणा. Gehen Sie geradeaus म्हणजे सरळ जा. पुढचे वळण घेण्यासाठी links abbiegen किंवा rechts abbiegen शिका. Rechts abbiegen म्हणजे उजवीकडे वळा. Entschuldigung, wo ist der Bahnhof? Gehen Sie geradeaus, dann rechts abbiegen हे खूप उपयोगी आहे. Links abbiegen म्हणजे डावीकडे वळा. जर तुम्हाला links abbiegen हे विचारायचे असेल तर dann links abbiegen असा वापर करा. Danke म्हणजे धन्यवाद. मदतीनंतर Danke schön म्हणायला विसरू नका. तर ह्या काही नवीन जर्मन वाक्यरचना होत्या. आता तुम्हीही रस्ता सहज विचारू शकता.